सुखो बुद्धान उपादो सुखा सद्धम्म देसना सुखा संघस्स सामग्गी समग्गानं तपो सुखो. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता महान करुणावान करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी आषाढ पौर्णिमेच्या पावन आणि पवित्र दिनी जेतवन बुद्धविहार पंचशील सोसायटी आशाबाबा नगर येथील सर्व श्रद्धासंपन्न उपासिका, त्याचप्रमाणे सातत्याने Purity Of Mind या आपल्या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून अनंत आणि असीम पुण्य संपादन करणारे सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना मंगलमैत्री भावना व्यक्त करतो. आपणा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तीन रत्नांच्या प्रती श्रद्धाभाव उत्पन्न करून तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. आज या मंगलमय प्रसंगी आषाढ पौर्णिमेच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. वर्षावासाचा हा पवित्र असा कालखंड आहे. आजपासून संपूर्ण विश्वभरामध्ये, केवळ भारतामध्येच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये वर्षावासाला प्रारंभ होत असतो आणि वेगवेगळ्या परिसरामध्ये, वेगवेगळ्या विहारामध्ये भिक्षूंचं अधिष्ठान या वर्षावासाच्या निमित्ताने असतं. तेथील श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांना तथागतांचा दुःखमुक्तीचा मार्ग शिकवण्यासाठी या वर्षावासाच्या तीन महिन्याच्या कालखंडामध्ये भिक्षू भिक्खूंनी त्या ठिकाणी प्रयत्न करतात. ज्या ज्या ठिकाणी भिक्षू उपलब्ध नसतात तर त्या ठिकाणी श्रद्धासंपन्न उपासक असतील किंवा उपासिका असतील तर ग्रंथाच्या रूपाने स्वतःला एक ज्ञान व्हावं, स्वतःला आकलन व्हावं, स्वतःला सुख दुःखमुक्तीच्या मार्गाकडे घेऊन जाण्यासाठी सुखाचा मार्ग आपल्याला श्रवण करायला यावा या श्रेष्ठ अशा उद्देशाने आपण ग्रंथाचं वाचनसुद्धा करत असतात. आणि त्यामुळे आजचा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आज आषाढ पौर्णिमा आहे. आषाढ पौर्णिमेचा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तसं बौद्ध साहित्यामध्ये प्रत्येक पौर्णिमेचं विशेष महत्त्व आहे. आजच्याही पौर्णिमेचं महत्त्व आहे. आज या आषाढ पौर्णिमेच्या मंगलमय दिनी सिद्धार्थ बोधिसत्व महामाईच्या गर्भामध्ये प्रवेश करत असतो, तो म्हणजे आषाढ पौर्णिमेचा दिवस आहे. त्यानंतर त्यांचा जन्म होतो, संसारिक जीवन ते जगतात आणि वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी गृहत्याग करत असतात, ज्याला बौद्ध साहित्यामध्ये महाभिनिष्क्रमण अशा प्रकारचं म्हटलं आहे. तर आजच्या या आषाढ पौर्णिमेच्याच दिनी बोधिसत्वाने गृहत्याग सुद्धा केला, महाभिनिष्क्रमण सुद्धा केला आहे. म्हणजे ही दोन अत्यंत महत्त्वपूर्ण घटना. त्याच्यानंतर भगवंत सहा वर्ष तपश्चर्या करतात आणि त्यांना ज्ञान प्राप्त होते. ज्ञान प्राप्त झालेलं दुसऱ्यांना सुद्धा सांगावं, दुसऱ्यांना सुद्धा दुःखमुक्तीचा मार्ग कळावा या श्रेष्ठ उद्देशाने भगवंत सारनाथ या ठिकाणी मृगदाय वनामध्ये येत असतात आणि तिथे पंचवर्गीय जे परिवर्जक त्यांच्यावरती नाराज होऊन येतात, तर त्यांना भगवंत धम्मचक्र पवतन सुत्ताचा उपदेश करत असतात. तो आजच्या या आषाढ पौर्णिमेच्या दिनी, मंगलमय दिनी भगवंताने पंचवर्गीय परिवर्जकांना आपल्या धम्माला गती दिली, आपल्या धम्माचा उपदेश त्यांना दिला. म्हणजे धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची सुरुवात आजच्या या आषाढ पौर्णिमेला झालेली आहे. त्यामुळे धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून सुद्धा या पौर्णिमेला संपन्न केलं जातं. त्यानंतर भिक्षू लोकांचे वर्षावासाचे अधिष्ठान सुद्धा या पौर्णिमेलाच संपन्न होत असतात आणि भिक्खू संघाची स्थापना सुद्धा आजच्या आषाढ पौर्णिमेला झाली. कारण भगवंतांनी उपदेश दिला, उपदेश दिल्यानंतर पंचवर्गीय परिवर्जक भगवंताला शरण गेले आणि त्यानंतर मग भिक्खू संघाची स्थापना त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे झालेली आहे. अशा प्रकारच्या एकंदरीत चार पाच घटना या आजच्या आषाढ पौर्णिमेच्या निमित्ताने म्हणजे घडलेल्या आहेत. तर मग श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांसाठी सुद्धा पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. जसं तुम्ही उपोसथशील धारण करता, आज ज्यांनी कोणी केलं असेल त्यांनी एरवी पौर्णिमा असेल, अमावस्या असेल किंवा अष्टमी असेल तर या चार दिवसाचं आपण उपोसथशील म्हणजे धारण केलं पाहिजे. या विशेष रूपाने किमान या वर्षावासाच्या कालावधीमध्ये का होईना आपण शील पालन केलं. दररोज तर आपण पंचशीलाचं म्हणजे पालन करत असतो किंवा ग्रहण करत असतो, पण वर्षावासाच्या या पवित्र कालखंडामध्ये किमान तीन महिन्यापर्यंत आपण उपोसथ शिलाचं पालन केलं पाहिजे. म्हणजे का केलं पाहिजे, कशासाठी केलं पाहिजे, तर अधिक सुख आपल्याला प्राप्त व्हावं, अधिक सुख आपण आपल्या जीवनामध्ये निर्माण करावं, हा एक श्रेष्ठ उद्देश त्यामागचा आहे. जे शील पालन केवळ दाखवण्यासाठी नसतं, एक ना शील पालन केवळ स्वतःसाठी म्हणजे स्वतःला सुख प्राप्त करण्यासाठी ते शील पालन असते. आणि त्यामुळे आपण गेल्या अनेक वर्षापासून धम्मश्रवण करता, गेल्या अनेक वर्षापासून आपण विहारामध्ये येता, वंदना करता, म्हणजे हे जे कुशल कर्म आहे, हे पुण्यकर्म आहे आणि या कुशल कर्माचा, या पुण्यकर्माचा आपण सातत्याने म्हणजे संग्रह केला पाहिजे. ऐक ना, पुण्याचा संग्रह आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. पुण्याचा संग्रह केला पाहिजे, कारण जसं आपण धनसंपत्तीचा संग्रह करतो, कशासाठी? धनसंपत्तीचा संग्रह आपण यासाठी करतो की आपल्याला अडीअडचण असेल, आपल्यावरती संकट आलं असेल किंवा आपली उपजीविका करण्यासाठी आपण धनसंपत्तीचा संग्रह करत असतो. अगदी तशाच प्रकारे आध्यात्मिक धनाचा संग्रह सुद्धा आपण आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे. कशासाठी? तर जेव्हा जेव्हा आपल्या जीवनामध्ये दुःख उत्पन्न होत असते किंवा जेव्हा जेव्हा दुःखद प्रसंग आपल्या जीवनामध्ये निर्माण होत असतो तेव्हा तेव्हा आपण केलेल्या पुण्याचा संचय आपल्याला सहाय्यक ठरत असतो आणि त्यामुळे आपलं मन मजबूत असते, आपलं मन बलवान असते. आपल्या साध्या सोप्या भाषेमध्ये कुठल्याही प्रकारची परिस्थिती जर आली तर आपण खंबीरपणे त्याला समोर जाऊ शकतो, जर आपल्यामध्ये बल असेल. नाही तर अनेक लोक खचून जातात. एक छोटा मोठा जर प्रसंग झाला जीवनामध्ये तर आपण खचून जातो आणि खचून गेल्यामुळे सर्व प्रकारची आपली हानी होत असते. त्यामुळे बाबासाहेब असं म्हणतात की माझं मन मजबूत आहे, मला नैतिक बल प्राप्त आहे, तुमचं मन मजबूत व्हावं, तुम्हाला नैतिक बल बल प्राप्त व्हावं म्हणून बुद्धाचा सद्धम्म मी तुम्हाला देत आहे. कारण बौद्ध तत्वज्ञान आपल्या मनाला परिशुद्ध करण्यासाठी, आपल्या मनाला निर्मळ करण्यासाठी सहाय्यक ठरत असते. कारण धम्मपदाच्या पहिल्या गाथेमध्ये भगवंत असे म्हणजे मनोपभंगमा धम्मा मनोसेठा मनोमया मनसाचे पद उठे न भासती वा करोती वा ततोनंग दुःखमन्वेती चक्कं वहवतो पदं ततोनंग सुखमन्वेती छायाव अनपायने. म्हणजे आपण जर अकुशल कर्म करत असेल, वाईट कर्म करत असेल, पाप कर्म करत असेल तर दुःख आपल्यासोबत तशाच प्रकारचं येते. दुःख आपल्यासोबत तशाच प्रकारचं येतं ज्याप्रमाणे बैलांच्या पायाचा पाठलाग ही गाडीची चाके करत असतं, ऐक ना, सतत ते पाठलाग करतात, जिकडे जिकडे बैल जातील तिकडे तिकडे. अगदी तशाच प्रकारे दुःख सुद्धा आपला पाठलाग करत असते. आणि आपण कुशल कर्म करत असेल, पुण्यकर्म करत असेल तर सुख सुद्धा आपल्यासोबत तसंच असतं, जसं आपली स्वतःची सावली आपल्याला कधीही सोडून जात नाही. आणि त्यामुळे आपण ठरवायचं असतं की आपल्याला काय करायचं, आपल्याला दुःखपूर्ण जीवन जगायचं किंवा आपल्याला सुखपूर्वक जीवन जगायचं हे आपल्यावरती अवलंबून आहे. नाहीतर नळी फुंकले सोनारे आणि गेले इकडून तिकडे वारे, मग काही त्याचा फायदा होत नाही. धम्म आचरण स्वतःसाठी असते. धम्म आचरण स्वतःचं कुशल कर्म करण्यासाठी, पुण्यकर्म करण्यासाठी असते. आपण धम्म श्रवण करतो, परंतु प्रॅक्टिकली जर त्याचं अनुसरण करत नसेल तर त्याचा कोणत्याही प्रकारचा लाभ आपल्या जीवनामध्ये होत नाही. कारण भगवंताचा धम्म आहे यही पश्चिको, या आणि पहा, ऐक नाही. भगवंत असे म्हणतात की जो करेल तो भरेल. जर चांगले कर्म केले तर चांगले फळ आहे, वाईट कर्म <coughs> वाईट कर्म केले तर वाईट फळ आहे, ऐक ना. त्यामुळे सातत्याने आपलं स्वतःचे कर्म आपण सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कोण काय करतो, कोण कशा प्रकारचं जीवन जगतो याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, ऐक ना. काय घेणं देणं नाही, कारण भगवंत असे म्हणतात की आपण स्वतः म्हणजे ज्याप्रमाणे हवेच्या विरुद्ध दिशेने जेव्हा धूळ फेकली जाते तर काय होते, हवेच्या विरुद्ध दिशेने जर समजा हवा चालली आहे आणि तिकडून कोणी धूळ फेकत आहे तर काय होईल, स्वतःच्या अंगावरती येईल. अगदी तशा प्रकारे भगवंत असे म्हणतात दुसऱ्याचे दोष पाखडत बसू नये. ऐक ना, पाखडणं समजते तुम्हाला? नाही का? पाखडणं नाही का? दुसऱ्याचे दोष पाखडत बसू नये आपण, ऐक नाही, आपले दोष निसत बसावं, ऐक नाही, म्हणजे एक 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 ऐक ना, बाजूला काढलं पाहिजे, आहे की नाही. म्हणजे दोष पाखडण्यापेक्षा दोष निसलेले बरे, आहे की नाही. म्हणजे कमीत कमी आपण सुखाच्या मार्गाकडे जाऊ शकतो, कारण भगवंताचा धम्म हा स्वतःचे दोष कमी करण्यासाठी आहे. छोटे मोठे दोष प्रत्येकामध्ये असतात आणि त्यामुळे आपण आपले दोष काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जो मनुष्य आपले स्वतःचे दोष काढण्याचा प्रयत्न करतो तर तो मनुष्य दुःखमुक्तीच्या मार्गाकडे वाटचाल करत असतो. आणि त्यामुळे या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये आमच्या मीनाताईनं फोन केला, भंतेजी या वर्षावासाचा येता का म्हणे. म्हणलं येता का, येत नाही म्हटलं बा, कारण तुम्ही काय येतच नाही तर मी कशाला येऊ म्हटलं. नाही ना भंतेजी म्हणे आम्ही पण येणार आहोत, मग या. म्हटलं ठीक आहे या तुम्ही, मी येतो म्हटलं, सुरुवात करून देतो तुम्हाला, आहे की नाही? म्हणजे बघा एवढं मोठं आपण केलं खर्चानं, मेहनतीने, परिश्रमाने, आहे की नाही. आता तुम्हाला माहीत आहे आणि मलाही माहीत आहे, त्याच्यामुळे काही वेगळं सांगायची गरज नाही. एवढ्या मेहनत, किती मेहनतीने केलं आपण, आहे की नाही. मग एवढ्या मेहनतीने केलं, एवढ्या परिश्रमाने केलं, कशासाठी केलं की बा आपल्याला बसायला यावं, आहे की नाही. आपण गेलं पाहिजे, आपण दुसऱ्याकडे म्हणजे इकडे बाबांच्याकडे आपण वाचन करायचं आहे की नाही. तर आता आपला हक्काचं झालेलं आहे, स्वतःचं झालेलं आहे, आपलं विषय म्हणजे आपल्या मेहनतीचा आहे, परिश्रमाचा आहे. आपण दान जमा करून हे निर्माण केलं तर किमान वर्षावासाच्या कालावधीमध्ये खंड याच्यामध्ये नाही पडला पाहिजे. एरवी सर्वांनाच काम आहे, कारण संसारिक तुम्ही लोक आहात, तर संसारिक जीवनामध्ये आपले स्वतःचे कामं असतात, वेळ नसतो आपल्याला.
परंतु किमान वर्षावासाच्या कालावधीमध्ये आपण स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे. एक तासाचा वेळ आपण स्वतःसाठी काढून ठेवला पाहिजे. बाकीचे जे काही कामं असतील, आहे की नाही, मालिका बघण्याचे कामं असतील, काय टीव्ही बघण्याचे कामं असतील, काय काय करण्याचे कामं असतील, तर ते आपण थोडा एकाच तासासाठी बाजूला ठेवले पाहिजे. धम्म श्रवण केला पाहिजे. कालेन धम्म श्रवणं एतंग मंगलमुत्तमं. भगवंत असे म्हणतात की वेळ काळ पाहून आपण गोष्टी केल्या पाहिजे. नाही तर मग स्मशानामध्ये गेलो आणि सोयरिकेच्या गोष्टी करत राहिलो, आहे की नाही, आणि सोयरिकेमध्ये आलो आणि स्मशानाच्या गोष्टी, तो असा होता, तो तसा होता, बरं झाला मेला, धरतीला भार होता, आहे की नाही. म्हणजे कुठं काय करावं हे सुद्धा समजलं पाहिजे. कारण कुठं काय करावं हे जर नाही समजलं तर जीवन व्यर्थ आहे आपलं, आहे की नाही. म्हणजे कोणत्या वेळेला नेमकं काय केलं पाहिजे याचं ज्ञान जर आपल्याला नसेल तर मग आपलं मनुष्य म्हणून काय फायदा आहे, आहे की नाही? कारण मनुष्य बुद्धिमान आहे. बाबासाहेब असं म्हणतात, मनुष्यामध्ये आणि प्राण्यामध्ये फरक आहे, आहे की नाही? बुद्ध म्हणतात की मनुष्यामध्ये आणि प्राण्यामध्ये फरक आहे. काय फरक आहे? तर प्राण्याला काय बुद्धी आहे का? प्राण्याला काय ज्ञान आहे का? नाही आहे. पण मनुष्याला बुद्धी आहे, मनुष्याला ज्ञान आहे, मनुष्याला विवेक आहे. चांगलं काय आणि वाईट काय हे फक्त मनुष्याला समजते, प्राण्याला नाही समजत. तुम्ही जनावराला किती हाकला, आहे की नाही, बहिणाबाई तुमची म्हणते मन ओढाय ओढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला हाकला परी येई पिकावर, आहे की नाही. म्हणजे माणसाचं मन असं ओढाळ आहे, म्हणजे ज्या गोष्टीकडे जाऊ नको म्हटलं, लिहिलेलं असते की बा इथे काही करू नका, लोक तिथेच करतात. कारण मनुष्याचा स्वभाव तसा आहे, आहे की नाही. तर मनुष्याच्या या स्वभावाला बदललं पाहिजे. कारण मन आपलं चंचल आहे, दुर्दम्य आहे, मन आपलं कठीण आहे. कारण कधी काय विचार मनामध्ये उत्पन्न होईल हे आपण सांगू शकत नाही. आणि कोरोनाच्या काळामध्ये बघा, जीवन जीवन कसं जगलं पाहिजे हे कोरोनाच्या काळामध्ये अनेक लोकांना समजलं, आहे की नाही. कोरोनाच्या काळामध्ये संपत्ती कामाला नाही आली, कोरोनाच्या काळामध्ये बल शरीर कामाला नाही आलं, कोरोनाच्या काळामध्ये नातेवाईक कामाला नाही आले, आहे की नाही. कोरोनाच्या काळामध्ये काहीच कोणी कोणाला कामाला नाही आलेलं आहे. अनेक लोक मृत्यूला प्राप्त झाले बघा. त्यांना शेवटचं आईवडिलांचं असेल, पत्नीचं असेल, पतीचं असेल, मुलाबाळांचं असेल, एकमेकांना तोंड सुद्धा पाहण्याची प्रसंग नव्हता, कारण तशी परिस्थिती होती. आणि त्यामुळे मनुष्याच्या जीवनामध्ये कधी काय उत्पन्न होऊ शकते काही आपण सांगू शकत नाही. आणि त्यामुळे आपल्याला जे मिळालेलं आयुष्य असते, एक ना, जेवढं काय दहा वर्ष, वीस वर्ष, पन्नास वर्षाचं जे मिळालेलं आयुष्य असते, त्या मिळालेल्या आयुष्यामध्ये आपण थोडे थोडे कुशल कर्म केले पाहिजे, थोडे थोडे पुण्यकर्म केले पाहिजे. कारण भगवंत असे म्हणतात की थोकंग थोकंग पुण्य करोती, ऐक नाही? भगवंताने सव्वीसशे वर्षापूर्वी सांगितलं बघा, आज आपण काय म्हणतो, थेंबा थेंबाने तळ साचतं, आहे की नाही. म्हणजे थोकंग थोडे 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 कुशल कर्म पुण्यकर्म आपण केले पाहिजे. आणि हे थोडे थोडे कुशल कुशल कर्म पुण्यकर्म जर तुम्ही करसाल तर पुण्याचा संचय आपल्या सोबत असला पाहिजे, पुण्याचा साठा आपल्या सोबत असला पाहिजे. अडीअडचणीच्या काळी जसं बँक बॅलन्स आपण करतो, अगदी तसं कुशल कर्माचं बँक बॅलन्स सुद्धा आपल्याकडे असलं पाहिजे, आपल्या सोबत असलं पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा दुःखद प्रसंग आपल्या जीवनामध्ये येतो तेव्हा तेव्हा ते पुण्यकर्म, ते कुशल कर्म आपल्याला कामी येत असते. आणि त्यामुळे सातत्याने तुम्ही कुशल कर्म करावं, पुण्यकर्म करावं, दानकर्म करावं, शिलाचं पालन करावं, उपवास शिलाचं सुद्धा पालन करावं. कारण या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये एक चांगल्या प्रकारची सुवर्ण संधी आहे आणि या संधीचा आपण सदुपयोग घेतला पाहिजे. तीन महिन्यापर्यंत आम्ही जळगाव शहरामध्ये म्हणजे वाघनगरमध्ये सारनाथ बुद्धविहार नव्याने निर्माण झालेला आहे. तर त्या ठिकाणी लोकांनी विनंती केली आणि तिथे वर्षावासाचं अधिष्ठान आमचं आहे. त्यामुळे तीन महिन्यापर्यंत जळगाव शहरामध्ये आहे. तर रोज तर काही जमणार नाही, कारण बाकीचे पण कामं पण करायचे आहे, इतर ठिकाणी पण जे जायचं आहे. तर आठ दिवसातून एक दिवस मात्र मी नक्कीच येईल. तुम्ही कोणीतरी ग्रंथ वाचन म्हणजे करा, आणि कारण आपण जरी ऐकलं तर जे काही समजलं नाही तर ते धम्मदेशनेच्या माध्यमातून मी विश्लेषण करण्याचा प्रयत्न करेल किंवा मग वेगवेगळ्या विषयावरती धम्मदेशना तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करेल. परंतु निश्चित मात्र तुम्ही तीन महिन्यापर्यंत यावं, तशा प्रकारचं तुम्ही अधिष्ठान करा, तशा प्रकारचा संकल्प करा. मग एक येतो, दोन येवो, तीन येवो, चार येवो, काही फरक पडत नाही, जेवढं काही कोणी येत असेल. कारण हे कोणासाठी बळजबरी नाही आहे, आपलं स्वतःसाठी, आपल्या सुखासाठी, आपल्या कल्याणासाठी आहे. आपण यायचं, अर्धा तास एक घंटाभर वाचन करायचं, बसायचं, वंदना घ्यायची. रोज आपण तीन गुणांचं स्मरण केलं पाहिजे. रोज आपण बुद्धवंदना घेतली पाहिजे, धम्मवंदना घेतली पाहिजे, संघवंदना घेतली पाहिजे. कारण तीन गुणाचं स्मरण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनंत पुण्याचा संचय होत असतो. कारण वंदना घेत असताना आपल्या मनामध्ये काय वाईट विचार येतो का? वंदना येत असताना असं म्हणते का, वंदना घेता का तर कोणी म्हणते का काय केलं, किंवा आपल्या मनामध्ये राग येतो का, द्वेष येतो का, लोभ येतो का, मोह येतो का? बिलकुल नाही. कारण वंदना जेव्हा आपण घेतो तेव्हा आपलं मन प्रसन्न असते, आपलं मन आनंदी असते. प्रसन्न आनंद तर पाहिजे, दुसरं काय पाहिजे? या संसारामध्ये जीवन जगणाऱ्या प्रत्येक मनुष्याला असं वाटतं की मी आनंदी असलो पाहिजे, मी सुखी असलो पाहिजे, मी समाधानी असलो पाहिजे, माझ्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं दुःख नसलं पाहिजे, असं प्रत्येकाला वाटते. फक्त वाटते, फक्त वाटते, आचरण करावं मात्र वाटत नाही. मग कसं काय मिळणार आहे? वाटणे आणि प्रत्यक्ष आचरण करणे हा वेगळा भाग आहे. त्यामुळे आपण सातत्याने उपवासशीलाचं पालन करावं, दान करावं, पुण्यकर्मावं पुण्यकर्म करावं, प्रज्ञेचा अभ्यास करावा, सातत्याने आपण धम्मदेशना श्रवण करावी. या मंगलमय प्रसंगी अधिक बोलणार नाही, कारण आता हे सहावं प्रवचन आहे. हे सगळा स्पीकर आता खराब होत होणार आहे. म्हणजे आज रात्रभर, आज सकाळपासून सहावं प्रवचन आहे बघा हे. आणि त्यामुळे हे नश्वर शरीर आहे, म्हणजे हे काय रोबोट नाही आहे, आहे की नाही, म्हणजे घंटा घंटा बोलायला. तर त्यामुळे आज जरा जास्तच एक्सर्ज एक्झर्शन झालेलं आहे आणि त्यामुळे अधिक काय बोलणार नाही. तुम्ही आलात, वंदना केली, निश्चितपणे रोज आणि रोज एक तुम्ही वेळ ठरवा. एक दिवस तुम्ही मला सांगा, संडे सोडून मग कुठल्याही दिवशी मी एक दिवस येण्याचा प्रयत्न करतो. तर आज या मंगलमय प्रसंगी या जेतवन बुद्ध विहारामध्ये आपण सर्व महिला मंडळ आला आहात. निश्चितपणे आज आपण जे जे काही कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं, या संपूर्ण कुशल कर्माच्या बलाने, पुण्यकर्म बलाने तुम्हा सर्वांना तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. तुम्हा सर्वांच्या इच्छित आणि पार्चित मनोकामना ढगातून मुक्त झालेला शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जावो, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Āyu ārogya sampatti sagga sampattimevañca, tato nibbāna sampatti iminā te samijjhatu. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā cando paṇṇaraso yathā. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti āyu vaṇṇo sukhaṃ balanti. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi. Sādhu. Sukhī mangalu kalyāṇ.